पायाखाली जोड, पायाखाली जोड, ए ए पायाखाली जोड.
ए निकिता, तुझे व्हिडिओ बनवते काय टाकलेलं दिसता?
तर मंडळी, आता मी येईल आमच्या आचरा हिर्लेवाडीमधल्या तांडेलवाड्यात. मंडळी, आमचा मित्र अनंत तांडेल आणि त्याचे मोठे बंधू श्री महेश तांडेल, म्हणजेच आमच्या गावचे पोलीस पाटील आणि उर्फ बंटी, सगळे आम्ही लाडान म्हणतो त्याका. तर त्यांच्या घरी पारंपरिक पद्धत म्हणजेच वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा, श्रीकृष्णांची मूर्ती येतं, बालगोपाळाची मूर्ती येतं आणि पूजन होतं. आणि रात्री मग काय आम्ही धमाल करतो. ह्यो आमचं बंटी हा, म्हणजेच महेश तांडेल, आमच्या आचरे गावचे सुपुत्र, आमच्या हिर्लेवाडीचे. आणि पोरांची काय धमालच आहो, काय पोरा एकदम तयारीत असत, आता हंडी फोडतलो, काय मजाच म्हणजे मजाच. मंडळी, आठवणी खूप मस्त असतात मंडळी. बऱ्याच वर्षांनी योगायोग गेलो हा. सो ही व्हिडिओ तुमका काढून दाखवतो, छोटीशीच हा, पण नक्कीच तुमका आवडत. विशेष म्हणजे काय माहिती आहे, काकींच्या हातचे आंबोळे आणि शेगलाची भाजी खूप अगदी मजेशीर. आम्ही भरपूर म्हणजे भरपूर एन्जॉय करू त्यावेळीसुद्धा आणि आताही तीच मजा असता. पोरा येतच सगळी आणि आनंदान अगदी ती आंबोळे आणि भाजी खाण्यात अगदी मग्न होतात. आणि नंतर काय भजना असतात रात्री, अगदी मजाच मजा. सकाळी म्हटलं तरी अशी ही बघा पोरांची ही मजा चालू आहे सकाळची. खूप मजा वाटतं ना मंडळी. ही आमची तांडेल काकी म्हणजेच श्री महेश तांडेल, अनंत तांडेल यांची आई. काकींच्या हातची म्हणजे आंबोळी आणि शेलाची भाजी एक नंबर मंडळी. वारंवार सांगते मंडळी, खूप मजा येतात. आणि हो हॉल आहे ना, आम्ही सगळं म्हणजे सध्या रिनोव्हेशन चालू आहे, पण एवढी मुलांनी भरलेलो असायचो ना हॉल, अगदी गजबजलेलो असायचो. आता देखील तसाच असता. लहान लहान पोरा बाळा येतात, मस्तपैकी मजा करतात आणि एकच वेगळाच आनंद असता सगळं एन्जॉयमेंट करण्याचो. आणि सगळी तयारी असा, दुसऱ्या दिवशी कशी हंडी लावायची, काय करायचा, खरंच खूप छान वाटतं. आणि असे हे विलक्षणी आनंद देणारे आपले सण आहेत आणि आपल्या कोकणातले असत मंडळी, तर खूप मजा वाटतं. कारण कोकणी माणूस साता समुद्रापलीकडे जरी गेलो ना तरी आपली रीत भात, रूढी, परंपरा, चालीरीती कधीच सोडणार नाही, लक्षात ठेवा. सो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलेलो असतलो मंडळी. तर ही व्हिडिओ बघा आणि पोरा कशी मजा करत होतो, अगदी चिखलात खेळान लोळान काय ता म्हणजे बोला नको मंडळी. आठवणीचो ह्यो सूर ना खूप छान वाटतं मंडळी. एकदम निसर्गाच्या कुशीत असलेलो आमचं गाव आणि खूपच मजाच मजा मंडळी. मंडळी, कसो कसो वेळ गावलो त्या वेळात वेळ काढून मी व्हिडिओ केले आणि तुमका दाखवण्याचा प्रयत्न केले. अशा माझ्या मित्रमंडळींका सुद्धा त्यांच्या आठवणी जागे झाले असतील तर नक्कीच कमेंट करा या व्हिडिओखाली, कारण जुन्या आठवणी आहेत हो, हे एकदम सोन्याहून पिवळे म्हणतात ना ते आठवणी आहेत. आणि आता दहीहंडी बघ पुरा थर लावतात. आता ही मजा नक्कीच बघा शेवटपर्यंत. तुमचा अभिप्राय तेव्हा कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. ह्यो जो गोकुळ कालवा ह्यो जो आताचो तुम्ही बघताय तो आमच्या तांडेलवाड्यातलो श्री महेश तांडेल अनंत तांडेल यांच्या घरातील पारंपरिक पद्धत सुरू पूर्वापारपासून परंपरा चालू असलेली, तो आता ह्या इथे एकदम उत्साहात चालू आहे मंडळी. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
बस बस बस. हे नारळ घे आणि मार. अरे नारळ घे. ए खाली उतर, खाली उतर.
आणि अशा प्रकारे दहीहंडी फोडलेली आहे, हंडी फोडलेली आहे, मटकी फोडलेली आहे मंडळी. आणि ही बघा माझ्या खपरी घेऊ मटकीचे तुकडे ते घेऊ पुरा अगदी लूट पडला मंडळी, मस्त वाटला. आणि मग काय निघाले जाता आता संदीप दादाचं घर गावला आणि आई भेटले, वाईट आशीर्वाद घेतले संदीप दादाबरोबर, वाईट दोन शब्द बोलले आणि मग पुढे गेले. आणि पुढे गेले तर काय अंब गावलो मंडळी.
मंडळी, अमित गावलो आता आमका. आम्ही तुम्हाला आता तळयेत येता येता ना, जोर लावचो हंडी एक समजला.
हो येतोय.
मंडळी, छोटीशी का होईना पण ही व्हिडिओ तुमका नक्कीच आवडली असत आशा करते. जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.